आहे तुमच्या आपल्या लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणीसंदर्भात मोठी अपडेट बघणार आहोत, मोठी खुशखबर बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 रुपये लवकरात लवकर जमा होणार आहे. जून महिन्याचा जो हप्ता आहे तो, तर त्याची वाट बघत होते लाडक्या बहिणी की हा हप्ता कधी जमा होणार आहे, काय होणार आहे. तर स्वतः अजितदादा पवारांनी माहिती दिली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे स्वतः जे अजितदादा पवार आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे साहेब यांनी तर लवकरच लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो आम्ही 1500 रुपये जमा करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो लवकरच आम्ही जमा करणार आहोत. तर बघा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झालेले आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना बघा, मेचा हप्ता मिळालेला आहे, जूनचा जो हप्ता आहे, जून प्लस जुलैचा हप्ता तुम्हाला येण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना बघा, येत्या 2 ते 4 दिवसांमध्ये म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशीसुद्धा तुम्हाला हा जो हप्ता आहे तो जमा होऊ शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्ही काळजी करू नका, कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका की तुम्हाला हा हप्ता आणि ही योजना काही बंद होणार नाही, ही योजना आम्ही कायम सुरू ठेवणार आहोत, असं जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांनी सांगितलेले आहे. अशा प्रकारे आमचे जे सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, आम्ही लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारे जे आहेत ते त्यांना पैशांची कमी नाही होणार, त्यांना दर महिन्याला आम्ही 1500 रुपये खात्यामध्ये देणार आहोत. जसे जसे आम्ही जेवढ्या आम्ही योजनांची घोषणा केलेली आहे ते आम्ही हळूहळू पूर्ण करणार आहोत. जसं जसं राज्याची आर्थिक स्थिती चांगल्या प्रकारे येईल तसे आम्ही लाडक्या बहिणींसाठी जी योजना आहे ती पूर्णपणे राबवणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे त्यांना, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तसेच पुढे बघा, तसेच ते म्हणाले की आम्ही घोषणा केलेली आहे लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे आम्ही DBTद्वारे हस्तांतरण करणार आहोत लवकरात लवकर. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर लाडक्या बहिणींसाठी DBTद्वारे थेट तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. जे तुमचे 1500 रुपये ते खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहेत. तर सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना बघा, मेचा हप्ता प्लस जो तुमचा आहे एप्रिलचा हप्तासुद्धा जमा झालेला आहे. आता तुम्हाला जूनचा जो हप्ता आहे त्याची तुम्ही वाट बघत आहात की जूनचा हप्ता आम्हाला कधी जमा होणार आहे. बघा, जून प्लस जुलैचा सुद्धा तुम्हाला 1500 1500 3000 असे जमा होऊ शकतात. ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत जूनचा हप्ता, मेचा हप्ता मिळाला नाही तर त्यांना जून आणि जुलैचा हप्तासुद्धा एकत्र येऊ शकतो. म्हणजे मे आणि जून हे सुद्धा एकत्र आणि जून आणि प्लस जुलै असे सुद्धा तुम्हाला हे हप्ते एकत्र येण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, तुम्हाला लवकरच हप्ते जमा होतील. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची सर्वात मोठी गुड अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असेल, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चाला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे एकनाथ शिंदे साहेब जे आहेत, एकनाथ शिंदे साहेब आणि जे आहेत अजितदादा पवार आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब. तर अशा प्रकारे त्यांनी लाडक्या बहिणींसाठी जी आमचे महायुतीचं सरकार आहे ते पूर्ण जी योजना आहे ते आम्ही पूर्णपणे यशस्वीपणे पार पाडलेली आहे. या योजनेला 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि आम्ही 3600 कोटींच्या चेकवर सही केलेली आहे. लवकरच तुम्हाला आम्ही हे पैसे खात्यामध्ये हस्तांतरण करणार आहोत, लवकरच तुम्हाला जमा करणार आहोत. तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जो हप्ता आहे तो थोडा लेट झाला जमा व्हायला तर आम्हाला माफ करा असे पण ते म्हणत आहे. बघा, ही सर्वात मोठी आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, तुम्हाला आम्ही पैसे जमा करणार आहोत. 100% तुम्हाला हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये तुम्हाला हे पैसे जमा होतील तर असे मुख्यमंत्री साहेब यांनी घोषणा केलेली आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे बघा. त्यामुळे आमचे जे हे महायुतीचं सरकार आहे, आम्ही चांगल्या प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ज्या ज्या नवीन योजना आणलेल्या आहेत, समृद्धी कन्या योजना, लाडकी बहीण योजना झाले, भरपूर काही महिलांसाठी आम्ही कमी दरामध्ये 0% दरामध्ये जे कर्ज आहे ते पण देणार आहोत. तर अशा प्रकारे ही लाडक्या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.